चला दोस्तो हो, चिंधी मीडियावर बोलू काही. डाव कसा असतो आणि नरेटिव्ह काय असतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. नरेटिव्ह पसरवायचा म्हणजे मालकानी तुकडा टाकला रे टाकला की मालकानी टाकलेल्या तुकड्यासारखं बोलत राहायचं. जेवढा तुकडा तेवढं, जसा तुकडा तेवढं. याचे दोन राग असतात ना. एक जण मालक जो आहे तो तुकडा टाकतोय याचा आनंद म्हणून त्यानं सांगल त्याच्यावर भुंकायचं, आणि दुसरा तुकडा टाकत नाही याचा राग मनात धरायचा आणि त्याच्यावर भुंकायचं. म्हणजे भुंकण्याचे प्रकार दोन असतात, एक तर टाकतोय म्हणून किंवा टाकत नाही म्हणून. न टाकणाऱ्याने टाकावं यासाठी लक्ष वेधून भुंकत राहायचं. काय झालंय, केंद्राच्याकडून राज्याला निधीचं वाटप झालं. आता निधीचं वाटप झाल्याबरोबर बोंबलायला सुरुवात झाली. नरेटिव्ह सेट करणे काय प्रकार असतो हे तुम्हाला मी सांगतोय. ओरडायला सुरुवात झाली. आता निधी वाटप काय झालंय ते जरा आपण नीट समजून घेऊया. केंद्र सरकारने राज्यांना वाटप केलेल्या निधीमध्ये कसा निधी वाटप झालाय ते पहिल्यांदा बघून घेऊ. आंध्र प्रदेशला 5655 करोड रुपये, अरुणाचल प्रदेशला 2455 करोड रुपये, आसामला 4371 करोड रुपये, बिहारला 14,056 करोड रुपये, छत्तीसगडला 4761 करोड रुपये, गोव्याला 539 करोड रुपये, गुजरातला 4860 करोड रुपये. गुजरात जरा महत्वाचं बघून घ्या, मी काही मुद्दाम मार्क करतोय. बिहार जास्त दिलंय, गुजरातला कमी दिलंय. हरियाणा 1527 करोड रुपये, हिमाचलला 1159 करोड रुपये, झारखंडला 4621 करोड रुपये, कर्नाटकला 5096 करोड रुपये, केरळाला 2690 करोड रुपये, मध्य प्रदेशाला 10,970 करोड रुपये, हाही आकडा मोठा आहे. महाराष्ट्राला 8828 करोड रुपये, इथे मात्र गडबड झाली असं दाखवलं जात आहे. मणिपूर 1000, मेघालय 1071, मिझोराम 698, पंजाब 2525, मी काही आकडे कमी टाळतोय सांगणं. ओडिशा 6327 रुपये, राजस्थान 8421 रुपये, तामिळनाडू 5700 करोड रुपये, सिक्कीम 542 करोड रुपये, त्रिपुरा 989 करोड रुपये, उत्तराखंड 1562 करोड रुपये, वेस्ट बेंगॉल 10,513 करोड रुपये. आता याच्यामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त मिळालेले आकडे सांगतोय, तेही बघून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बिहारला 14,056 करोड रुपये देण्यात आले आहेत, हा मोठा आकडा आहे. मध्य प्रदेश 10,970 करोड रुपये. त्यानंतर मोठा आकडा आपल्याला दिसतोय तो उत्तराखंडचा, माफ करा, उत्तर प्रदेशचा 25,069 करोड रुपये आणि पश्चिम बंगाल 10,513 करोड रुपये. यातला पश्चिम बंगाल भाजपकडे आहे का?
10,000 करोड रुपये दिलेत आहे का? नाही ना. मग महाराष्ट्राला 8,000 करोड रुपये दिल्याच्या बोंब उठवायला सुरुवात झाली. बघा बघा, महाराष्ट्राला कमी, महाराष्ट्राला कमी, अशा स्वरूपाची बोंब उठवायला सुरुवात झाली. मग महाराष्ट्राला कमी का द्यावं असाही प्रश्न विचारला गेला. इथे असतो नरेटिव्ह, इथे असतो नरेटिव्ह. मुळात या निधीचं संकलन, वाटप हे कोणत्या मुद्द्यांच्या आधारावर होतं याचा विचार केला जातो का? अजिबात नाही. बस किती मिळाले, किती मिळाले, किती मिळाले, यांच्यापेक्षा कमी मिळाले. अहो यांची कृपणता बघा, कोणापेक्षा कमी मिळाले याचाच विचार जास्त. दिलं ठोकून, कोणीतरी एका नेत्यानं ट्विट केलं, मीडियाने ते बघितलं. एबीपी माझा, टीव्ही न्यूज 18 लोकमत, मी तर एबीपीचं कौतुक करतो, किमान डिजिटल प्लॅटफॉर्मवर तरी एबीपीने दिल्ली प्रतिनिधी सोमेश कोळगेचा व्हिडिओ दाखवून कबूल केलं की निधीचं हे असमान वाटप झालेलं नाहीये, म्हणून एबीपीचं कौतुक. बाकीचे का भुंकले मला कळतच नाही, का भुंकले? अहो आपल्या माणसांची अर्थसाक्षरता आहे का? निधी वाटपाच्या विषयीचं ज्ञान आपल्या माणसांच्याकडे आहे का? आपण जरा सोपं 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 समजून घेऊया. काय आहे, मुळात निधीचं वाटप जे करायचं असतं ते समसमान नव्हे. दोन बोक्यांनी चोरीला लोण्याचा गोळा, दोन, आणि मग ते माकडाकडे गेले आणि माकडाला म्हणले वाटून then. समसमान वाटप करता करता माकडानं कभी इधर का परडा भारी, कभी इधर का परडा भारी म्हणत खात राहिला, असं काही नसतं. ते समसमान वाटप नसतं निधीचं, समसमान म्हणत नाहीत, त्याला समानतेने वाटप केलं जातं. आता या समानतेचे काही निकष असतात. पहिलं कळलं, म्हणजे आपले स्टेट 30, आलेला निधी डिवाइड बाय 30, असं नसतं, असं करता येत नसतं ना. असं केलं तर असमान विकास होईल, लक्षात ठेवा. विकासाचा समतोल कधीच नीट करता येणार नाहीये हे लक्षात ठेवा, कधीच नीट करता येणार नाही. त्यामुळे त्याला काही साधे साधे सोपे सोपे निकष असतात. एक पहिला निकष असतो तुमचा करसंकलनातलं योगदान काय आहे, म्हणजे तुम्ही किती गोळा करताय. नंबर 2, तुमची स्थिती काय आहे, स्थितीचे वेगवेगळे निकष आहेत, म्हणजे तुमची आत्ताची देशातली स्थिती काय आहे. नंबर 3, तुमची आवश्यकता किती आहे. नंबर 4, तुमचं काम किती झालंय चांगली स्थिती येण्यासाठीच. या अशा निकषावर म्हणजे योगदान, स्थिती, आवश्यकता आणि काम या निकषावर पडताळून बघितलं जातं. बरं, पडताळण्याची पद्धत काय आहे? हे पडताळण्याची पद्धत आहे आपल्या 15व्या वित्त आयोगाने घालून दिलेले नियम.
15व्या वित्त आयोगाने घालून दिलेल्या नियमानुसार, शिफारशीनुसार राज्यांना निधी वाटपाचं सूत्र ठरलंय. आलं मोदींच्या मना केला निधी वाटप असं नसतं होत, असं करता येत नसतं. मुळात हा निधी काय असतो ते समजून घेऊ पहिल्यांदा, अगदी व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. मग त्याचं वाटप किती होतं ते समजून घ्यावं लागेल आणि ते कसं होतं हे समजून घ्यावं लागेल. मग आपल्या लक्षात येईल सगळ्या गोष्टी. हा निधी काय असतो? वेगवेगळ्या राज्यांनी केंद्रसाठी मिळून केलेल्या करसंकलनाचा भाग म्हणजे हा निधी आहे. सरकारकडे काही नोटा छापायची मशीन आहे, सरकार धाड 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 छापून घेतं आणि या वर्षी 1 लाख रुपये कोटीच्या नोटा छापलेल्या, 1 लाख कोटी रुपयांच्या नोटा छापल्यात आणि त्यातल्या वाटल्यात, असं नसतं होत ते. सामान्य माणसाच्या करातून, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष करातून, मग GST असेल, इन्कम टॅक्स असेल, या सगळ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष करातून जमा झालेल्या रकमेला सरकारचा निधी म्हटलं जातं. कर कोणकोणती आहेत मी तुम्हाला सांगितलं, GST जमा होतो, आयकराने जमा होतो, दारूच्या अबकारी करातून जमा होतो, वेगवेगळी कर आहेत, बॉन्ड विक्रीतून आहे, वाहनांच्या नोंदणीतून आहे, अशा वेगवेगळ्या कराच्या मधून केंद्र सरकारकडे जमा झालेली रक्कम, यातली केंद्राची वेगळी, राज्याची वेगळी, राज्याच्या कराची रक्कम राज्याकडे राहते, केंद्राच्या कराची रक्कम केंद्राकडे जाते. या कराच्या जमा झालेल्या रकमेतून जे GSTचा वाटा दिला वगैरे म्हणतात ना, तो वाटा जाऊन घेऊन सगळं जे उरतं तो झाला निधी. आता या निधीच्या मधून आधी काय होतं, 2020च्या आधी 41% निधी राज्यांना वाटून दिला जायचा, 41%. 2020 नंतर हिचं वाढ केली 42%. या जमा झालेल्या निधीच्या मधून 42% रक्कम ही राज्यांना वाटप केली जाते. अगदी सोपं, वाटप केली जाते. उरलेल्या निधीला केंद्राकडं त्यांची विकास कामे, त्यांच्या सगळ्या गोष्टी, कर्जफेड या सगळीसाठी सोबत ठेवलं जातं. आता 42% निधी वाटप करण्याचं सूत्र काय ठरलंय बघा. आता 42% म्हणजे समजा असं गृहीत धरू की 42 रुपये आहेत आणि राज्य आहे 30, तर द्या 1.5-1.5 रुपया सगळ्याला, असं नसतं, द्या 1.25-1.25 रुपया सगळ्याला, असं नसतं करतायत. मग त्यासाठीचे निकष ठरलेले आहेत. तुम्हाला जे मगाशी मी सांगितलं, योगदान, स्थिती, आवश्यकता आणि काम याचा विचार केला जातो. आता हे कसं आहे जरा नीट बघूया. सगळ्यात पहिल्यांदा प्राथमिकता दिली जाते ती राज्याच्या उत्पन्नाला. म्हणजे उत्पन्नात नुसत्या उत्पन्नाला नाही, उत्पन्नाच्या डिफरन्सला. म्हणजे असं गृहीत धरूया की महाराष्ट्र उत्पन्न देतंय 100 रुपये आणि केरळ उत्पन्न देतंय 20 रुपये, 80 रुपयाचा डिफरन्स आहे ना. मग आता समजा महाराष्ट्र 100 देतंय म्हणून महाराष्ट्राला खूप दिले आणि केरळला नाही द्यायचं ठरलं तर काय करायचं?
त्यामुळं जो डिफरन्स आहे त्याला महत्व दिलं जातं आणि ह्या 45% गुण या वाटपाच्या मध्ये पहिल्यांदा या उत्पन्नाला दिले जातात. म्हणजे क्रायटेरियात लागताना 45% उत्पन्न. त्यानंतर राज्याच्या क्षेत्रफळाला 15% महत्व दिलं जातं. 15% विचार केला जातो राज्याच्या क्षेत्रफळाचा, कारण तो करावा लागतो. उत्तर प्रदेश सारखं अवाढव्य राज्य आणि गोव्यासारखं छोटं राज्य, मणिपूर सारखं छोटं राज्य, सिक्कीम सारखं छोटं राज्य, समसमान वाटप केल्यावर तेवढे पैसे सिक्कीममध्ये ठेवायला तरी जागा असेल का, गरज तरी असेल का? त्यामुळं पण दुसरा मुद्दा असतो राज्याचं क्षेत्रफळ. तिसरा मुद्दा असतो ज्याला 15% महत्व दिलं जातं, ते म्हणजे लोकसंख्या. लोकसंख्येचाही विचार करावा लागतो, त्या राज्यात किती लोक राहतात याचाही विचार करावा लागतो आणि त्याला 15% आहे. नुसता लोकसंख्येचा विचार करून जमणार नाही. मग लोक किती पैदा होत आहेत आणि दिलंय असं नसतं. लोकसंख्या नियंत्रणावर किती काम केलंय याचा विचार करण्यासाठी 12.5% त्यासाठी राखून ठेवलेलं आहे. 12.5% मार्क त्यासाठी दिले जातात. आणि मग शेवटचा दोन मुद्दे येतात ते म्हणजे जंगल आणि जैवविविधता. आता हा फार भाग महत्वाचा आहे, जंगल आणि जैवविविधता. आपण असं गृहीत धरूया की पूर्वोत्तर राज्यामध्ये, दक्षिणेतल्या केरळमध्ये, गोव्यामध्ये, कोकणामध्ये जंगले आहेत आणि जैवविविधता आहे. या जैवविविधतेला धक्का पोहोचू नये म्हणून तिथे उद्योग उभारता येत नाहीत. मग जिथे उद्योग उभारता येत नाहीत त्याच्या उत्पन्नात वाढ होणं शक्य नाही. ना उद्योग, ना धंदे, ना काम, ना रोजगार, ना व्यवसाय, ना उत्पन्न. मग तिथे उत्पन्नाची वाढ करता येणं शक्य होत नाही. अशा वेळी जैवविविधतेमुळे उद्योगावर बंधन आलेल्या भागाला सुद्धा निधी द्यावा लागतो आणि त्यासाठीचे गुण आहेत 10%. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा येतो करसंकलनाचा. राज्य करसंकलन कसं करतं आहे त्यालाही निधी बघावा लागतो आणि त्याचा मुद्दा आहे 2.5%. समतोल विकास झाला पाहिजे, समानतेने विकास झाला पाहिजे, ज्याच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा सगट त्यालाही निधी मिळाला पाहिजे, यासाठी हे वाटप असतं. आणि म्हणूनच असा कुठे कमी तर कुठे जास्त निधी दिलेला तुम्हाला बघायला मिळतो. आत्ता मोदींचा आकडा आलाय म्हणून बोंबा मारणाऱ्यांनी आधी सांगावं की मनमोहन सिंगांच्या काळात असा जास्तीचा निधी महाराष्ट्राला दिला जात होता का, त्याचे आकडे द्यावेत आणि मग HMVनी चाय बिस्कुटनी ओरडावं, एवढंच माझं सांगणं आहे. नमस्कार.